लासलगाव मनमाड बाजार समितीत कांद्याच्या भावात मोठी सुधारणा झाली आहे. कांद्यानं प्रति क्विंटल तीन हजारांचा टप्पा गाठलाय. पंधरा दिवसांपूर्वी कांद्याला प्रति क्विंटल सरासरी एकवीसशे रुपये भाव मिळत होता. त्यात क्विंटल मागे नऊशे रुपयांची वाढ झाली आहे. आज कांद्याला सरासरी तीन हजार रुपयांपर्यंत भाव मिळतोय. दरात वाढ झाल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळालाय. आवक कमी, मागणी जास्त अशी परिस्थिती असल्यानं सध्या शेतकऱ्यांकडे जेमतेम कांदा शिल्लक आहे. त्यामुळे कांद्याच्या दरात सुधारणा झाल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
या वर्षी दुष्काळ असल्यामुळं कांद्याचं आमचं उत्पन्न एकदम कमी निघलेलं आहे. एकरी साधारण साठ पासष्ट क्विंटल कांदे निघलेले. आम्हाला तीन हजार रुपयांना कांदे परवडत नाही. कमीत कमी पाच हजार रुपये कांदे विकले गेले पाहिजे. यावर्षी पाणी पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं आम्हाला एकरी हे साठ पासष्ट क्विंटल कांद्याचं उत्पन्न निघलं, पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं. त्यामुळे हे जे काय आठशे रुपये मटण खाता आणि वीस तीस रुपये किलो कांदे हे काहीच परवडत नाही आम्हाला.
पूर्ण वर्ष दुष्काळात गेलं. पाणी नसताना टँकरनी पाणी आणून कसा तरी माल जगावला. त्यात काही माल आता उन्हामुळं जास्त हीटमुळं माल खराब होत राहिले होऊ राहिले आणि आजही पंचवीस तीस रुपये किलो म्हणजे हा काही फार मोठा सुधारित बाजार नाही आहे आणि याच्यात आमचं पा काही मोठं मोठं कल्याण होणार नाही आहे.